आपल्या मुलाबद्दल तक्रार करता यावी म्हणून एक वृद्ध माणूस न्यायालयात दाखल झाला. न्यायाधीशांनी विचारले की तुमची काय तक्रार आहे? वृद्ध वडील म्हणाले, मला माझ्या मुलाकडून त्याच्या परिस्थितीनुसार महिन्याचा खर्च हवा आहे. न्यायाधीश म्हणाले की हा तुमचा अधिकार आहे, यामध्ये सुनावणीची गरज नाही. तुमचा सांभाळ तुमच्या मुलाने केलाच पाहिजे, ते त्याचे कर्तव्य आहे. वडील म्हणाले की मी खूप श्रीमंत आहे, माझ्याकडे पैशाची कमतरता नाही, पण तरीही मला माझ्या मुलाकडून दर महिन्याचा खर्च घ्यायचा आहे. न्यायाधीश आश्चर्यचकित झाले. ते त्या वृद्ध वडिलांना म्हणाले, जर तुम्ही इतके श्रीमंत आहात तर तुम्हाला तुमच्या मुलाचा पैशाची काय गरज आहे? यावर त्या वृद्ध वडिलांनी आपल्या मुलाचे नाव आणि पत्ता सांगितला. वडील न्यायाधीशांना म्हणाले, माझ्या मुलाला कोर्टात बोलावलं तर तुम्हाला सगळं नीट कळेल. मग त्या मुलाला कोर्टात बोलवून घेतात. न्यायाधीश मुलाला सांगतात की तुमच्या वडिलांना दर महिन्याला तुमच्याकडून खर्च हवा आहे, तो मग कितीही असो तुमच्या परिस्थितीनुसार द्यावा लागेल. न्यायाधीशांचं बोलणं ऐकून मुलगा गोंधळून जातो आणि म्हणतो, माझे वडील तर खूप श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे पैशाची कमतरता नाही, मग त्यांना माझ्या पैशाची काय गरज आहे? न्यायाधीश म्हणतात, ही तुमच्या वडिलांची मागणी आहे आणि त्यांचा हक्क पण आहे. मग वडील म्हणतात, न्यायाधीश महोदय, तुम्ही माझ्या मुलाला सांगा की त्याने दरमहा मला फक्त 100 रुपये द्यावेत, परंतु अट अशी आहे की त्याने स्वतःच्या हाताने मला पैसे आणून द्यावेत आणि ते पैसे देण्यास कोणताही विलंब होता कामा नये. न्यायाधीश म्हणतात, ठीक आहे, अगदी तुमच्या मनासारखं होईल. मग न्यायाधीश त्या मुलाला सांगतात की तू दर महिन्याला 100 रुपये तुझ्या वडिलांना विलंब न करता हातात आणून देत जा आणि हा कोर्टाचा आदेश आहे, याचं तू पालन करशील ही अपेक्षा. खटला संपल्यावर न्यायाधीश त्या वृद्ध वडिलांना आपल्याकडे बोलावतात. तुमची हरकत नसेल तर मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. तुम्ही इतके श्रीमंत असताना तुमच्या मुलावर हा खटला का दाखल केला आणि तीही मुलाकडून फार तुटपुंजी किंमत मागितली, असं का? आता मात्र त्या वडिलांचे डोळे पाणावले. न्यायाधीश साहेब, मला माझ्या मुलाचा चेहरा पाहण्याची खूप इच्छा होती. तो त्याच्या कामात इतका व्यस्त आहे की मला त्याला भेटून बरेच दिवस झाले आणि समोर बसून तर सोडा, पण मोबाईलवरही आम्ही कधी बोललो मला खरंच आठवत नाही. माझे माझ्या मुलावर खूप प्रेम आहे, म्हणूनच मी त्याच्यावर खटला दाखल केला, जेणेकरून दर महिन्याला तो माझ्यासमोर येईल, त्याला पाहून मला आनंद होईल. वृद्ध वडिलांचे म्हणणे ऐकून न्यायाधीशांच्या डोळ्यात अश्रू आले. न्यायाधीश म्हणाले, तुम्ही जर हे मला आधी सांगितले असते तर वडिलांना दुर्लक्षित केल्याचा व सांभाळ न केल्याचा गुन्ह्याची शिक्षा मी तुमच्या मुलाला सुनावली असती. यावर ते वडील हस्तमुखाने न्यायाधीशांकडे बघतात आणि म्हणतात, माझ्या मुलाला शिक्षा झाली आणि तेही माझ्यामुळे, यासारखे वाईट काय?
कारण माझा त्याच्यावर खूप जीव आहे आणि माझ्यामुळे त्याला शिक्षा किंवा त्रास झालेलं मला कधीच सहन होणार नाही. हे सर्व तो मुलगा लांबून ऐकत असतो. आता मात्र त्याचाही अश्रूचा बांध फुटतो. तो धावत येतो आणि वडिलांना मिठी मारतो. बस, आणखी काय हवं असतं म्हातारपणी आई वडिलांना? मित्रांनो, हजारो माणसं भेटतील आयुष्याच्या प्रवासात, पण आपल्याला हजारो चुकांना क्षमा करणारे आई वडील पुन्हा मिळणार नाहीत, हो ना? तर मित्रांनो, आपल्याला ही स्टोरी आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you for watching.